नमस्कार मित्रांनो, अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांचा जवळचा सहकारी आणि एक युवा नेता, युवा कार्यकर्ता चार्ली कर्क याची सॉल्ट लेक सिटी इथे दिवसाढवळ्या गोळी झाडून हत्या करण्यात आली. 3000 तरुणांसमोर तो भाषण करत होता. चार्ली कर्कला ज्या प्रकारे मारण्यात आलं ते बघता अमेरिकेतल्या राजकीय हिंसाचाराची विकृती पुन्हा एकदा आपला फणा वर काढते की काय अशी भीती वाटू लागलेली आहे. यापूर्वीही अमेरिकेमध्ये अनेक नेत्यांचे, केनेडींसारख्या अध्यक्षांचे हत्या करण्यात आली होती. डोनाल्ड ट्रम्प रिपब्लिकन पक्षाचे उमेदवार असताना त्यांच्यावर एकदा जीवघेणा हल्ला झाला होता, एकदा ते हल्ला होण्यापूर्वीच त्यांना वाचवण्यात आलं होतं. चार्ली कर्क हा 19व्या वर्षी त्यांनी एक टर्निंग पॉईंट USA म्हणून एक संस्था काढली, ज्याच्या माध्यमातून तो सातत्याने गेली 12 वर्ष अमेरिकेतल्या डाव्या शक्तींविरुद्ध, ज्याला वोकिझम म्हणतात, डाव्या आणि इस्लामिक मूलतत्ववादी शक्तींविरुद्ध तो लढा देत होता. त्याच्यामुळे आणि त्याचे वेगवेगळे टिकटॉक आणि अन्य समाज माध्यमांवरच्या त्याच्या प्रबोधनामुळे अमेरिकेतली तरुण पिढी मोठ्या प्रमाणावर रिपब्लिकन पक्षाकडे आणि त्यातही अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्याकडे वळली. एरवी अमेरिकेच्या राजकारणात जर तुम्ही बघितलं तर तरुणांचा कल हा डाव्या म्हणजेच डेमोक्रॅटिक पक्षाकडे असतो. पण 2024 सालच्या निवडणुकांमध्ये कमला हॅरिस यांना तरुणांच्या मतांचं जे प्रमाण होतं ते गेल्या काही दशकातल्या डेमोक्रॅटिक पक्षाच्या उमेदवारांना मिळालेल्या तरुणांच्या मतांच्या प्रमाणापेक्षा कमी होतं आणि त्यामुळे अमेरिकेत अशा प्रकारचा हिंसाचार पुन्हा एकदा सुरू होणार का ही भीती व्यक्त केली जाते. अमेरिकेमध्ये गन कल्चर म्हणजे सहजासहजी बंदुका कोणालाही उपलब्ध होतात आणि गेल्या काही वर्षांमध्ये रिपब्लिकन पक्ष आणि डेमोक्रॅटिक पक्षातल्या मतभेदांमुळे ही दरी एवढी वाढलेली आहे की अमेरिकेतल्या सगळ्या संस्था, मग अमेरिकेतली न्यायव्यवस्था असेल, अमेरिकेतले पोलीस आणि तपास यंत्रणा असतील, सगळ्यांमध्ये एक दरी निर्माण झालेली आहे. ज्या राज्यांमध्ये ज्या पक्षाचं सरकार आहे तिथे त्या पक्षाचं खरं करायचं आणि विरोधी पक्षांना कुठेही स्थान द्यायचं नाही अशा प्रकारचं वातावरण आहे. अमेरिकेच्या संसदेतही असंच दिसतंय आणि आता त्याचं पर्यावसन जर हिंसाचारात होत असेल तर ही अतिशय गंभीर बाब आहे. चार्ली कर्कच्या आयुष्याकडे जर बघितलं, अवघ्या 12 वर्षांचा त्यांचा राजकीय प्रवास आहे, पण त्याला राजकारणात उतरायचं नव्हतं. त्याचं म्हणणं ही जी लढाई आहे ही निवडणुकांच्या रिंगणात लढून चालणार नाही. प्रत्येक शाळेमध्ये, कॉलेजमध्ये, विद्यापीठाच्या कॅम्पसमध्ये जाऊन तिथे तरुणांना हा जो सगळा डावा विचार आहे जो दिसायला खूप सोज्वळ गोड वाटतो, पण त्याचा धोका समाजात या वोकिझममुळे होणारे परिणाम याच्याबाबत अवगत करायला पाहिजे. आणि त्याबाबतच बोलताना आणि हे सगळं चर्चेच्या माध्यमातून केलं पाहिजे, संवादाच्या माध्यमातून केलं पाहिजे. त्याचा हत्यारा अजूनही कोण आहे हे समजू शकलं नाहीये, पोलीस त्याला पकडू शकले नाहीये. पण जेव्हा तो पकडला जाईल तेव्हा जरी त्याच्याबद्दल अधिक तपशील होणार असले तरी एक गोष्ट मात्र नक्की आहे, ती म्हणजे अमेरिकेत डाव्या विचारांच्या लोकांनी ट्रम्प यांना जसं लक्ष केलं होतं त्याच प्रकारे आता त्याचं हिंसाचारात रूपांतर होतंय की काय आणि ट्रम्पचे विचार पुढे मांडणाऱ्या कार्यकर्त्यांनाही लक्ष केलं जातंय की काय, ही भीती आता वाटू लागलेली आहे. अमेरिकेमध्ये राजकारणात जरी दोन पक्ष असले तरी त्यातला जो रिपब्लिकन पक्ष आहे तो जुना पक्ष आहे आणि त्यामुळे त्याला GOP, grand old party असं म्हणतात. आणि या पक्षाचा जर तुम्ही इतिहास बघितला आहे, अर्वाचीन इतिहास बघितला आहे, तर रिपब्लिकन पक्षाचे मतदार हे प्रामुख्याने वयस्कर लोक असतात, ख्रिस्ती इव्हांजेलिकल लोक असतात किंवा जे कर्मठ विचारसरणीचे असतात की ज्यांना टोकाचं स्वातंत्र्य म्हणजे बंदुका चालवण्याचं, बंदुका ठेवण्याचं स्वातंत्र्य हवं असतं, ज्यांना हवे ते उद्योगधंदे करण्याचं स्वातंत्र्य हवं असतं, ज्यांना सरकारचा हस्तक्षेप नको असतो, अशा लोकांचा पक्ष म्हणून ओळखला जातो. पण गेल्या काही वर्षांमध्ये त्याच्यात बदल होत आहे, कारण अमेरिकेत खूप मोठ्या प्रमाणावर स्थलांतर सुरू झालेलं आहे. मेक्सिकोमधनं, दक्षिण अमेरिकेतनं, भारतातनं, इतरही आशियाई देशातनं अमेरिकेत लोक यायला लागलेले आहेत आणि त्यामुळे अमेरिकेचा चेहरा मोहरा बदलतोय. आणि त्यामुळे एका प्रकारे या रिपब्लिकन पक्षाचा जो हक्काचा मतदार होता त्याच्यामध्ये बरेच बदल झाले. या पक्षाला नवीन मतदार मिळायला लागले, तरुणांचे मत मिळायला लागले आणि याच्यामध्ये कर्कचा वाटा मोठा होता. त्याचा जन्म 14 ऑक्टोबर 1993 साली झाला होता. 2010-11 साली म्हणजे बघा वयाच्या 17-18 वर्षी त्यांनी निवडणुकांच्या रिंगणात कार्यकर्ता म्हणून पहिल्यांदा काम केलं होतं. त्याच्यानंतर 2012 साली त्यांनी TPUSA म्हणजे टर्निंग पॉईंट USA, अमेरिकेच्या ज्या दिशेने अमेरिका चालू आहे त्याच्यामध्ये निर्णायक बदल घडणं आवश्यक आहे, या प्रकारची त्यांनी संस्था काढली. सुरुवातीला वाटलं होतं की एका कॉलेजच्या विद्यार्थ्याची संस्था आहे, काय त्याला महत्त्व द्यायचं, काय त्याचा परिणाम होणार आहे. पण प्रत्यक्षात तो इतका लोकप्रिय झाला की अमेरिकेतल्या प्रत्येक विद्यापीठात, कॉलेजमध्ये जसं विद्यार्थी संघटनांचं कार्यालय असतं तसं त्याच्या टर्निंग पॉईंट USAचं कार्यालय झालं आणि त्याच्यात त्यांनी आपले विचार मांडायला सुरुवात केली. आणि त्याचं म्हणणं आहे की विचारांची लढाई ही विचारांनी लढली पाहिजे आणि ते थेट मैदानामध्ये विद्यार्थ्यांमध्ये जाऊन त्यांच्याशी संवाद साधून जे आपले विरोधक आहेत त्यांना विरोध करत, त्यांच्याशी वादविवाद करत, त्यांच्याशी वादविवादामध्ये विजय मिळवून त्यांना हरवायला पाहिजे असं त्याचं ठाम मत होतं आणि तेच तो आपल्या शेवटच्या दिवसापर्यंत करत होता. आता या घटनेकडे जागतिक परिप्रेक्ष्यातनं कशा प्रकारे बघितलं जातंय ते देखील महत्त्वाचं आहे, कारण गेल्या काही महिन्यात आणि भारतातही मोठ्या प्रमाणावर डोनाल्ड ट्रम्प यांच्या विरोधात वातावरण आहे. आता ते जरा निवळू लागलेलं आहे की पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि डोनाल्ड ट्रम्प पुन्हा एकदा समाज माध्यमांद्वारे एकमेकांशी संवाद साधू लागलेले आहेत आणि एकमेकांशी संवाद साधू आत्ताची जी वेळ आहे ती पण जाईल अशा प्रकारचा आशावाद दोघांनी व्यक्त केला आहे. पण त्याच्यामुळे भारतातही अमेरिकेबद्दलचं मत कलुषित झालं आहे आणि त्यामुळे अमेरिकेबद्दलचं मत कलुषित झालं असताना या गोष्टींकडे साध्या सोप्या पद्धतीने बघण्याचा धोका असतो की हे सगळं बंदुकीमुळे झालं की बंदुकीची संस्कृती एखाद्या देशात असली की अशा प्रकारचा हिंसाचार होतो, पण ते बरोबर नाहीये. अनेक देशांमध्ये बंदूकची संस्कृती आहे. इस्रायलमध्ये तर जवळपास प्रत्येक तरुण तरुणी सैन्यात जातात आणि त्यामुळे लायसन्स असलेले आणि हातात बंदुका असलेले असंख्य लोक इस्रायलमध्ये असतात. परंतु इस्रायलमध्ये अशा घटना घडत नाहीत. म्हणजे स्वतःच रागाच्या भरात स्वतःच्याच समाजातल्या स्वतःच्याच राजकीय विरोधकांना, वैचारिक विरोधकांना गोळ्या घालून संपवण्याच्या घटना अशा होत नाहीत, कारण कुठेतरी कुटुंब व्यवस्था, संस्कार, आपला धर्म या सगळ्या गोष्टी महत्त्वाच्या असतात. आणि मला असं वाटतं की अमेरिकेत ही व्यवस्था कुठेतरी मोडकळीस आल्यामुळे अमेरिकेत ह्या हिंसाचाराचं प्रमाण जास्त आहे. पण कर्कसारखे लोक जे अतिशय प्रखर उजव्या विचारसरणीचे होते आणि त्याच्यासाठी त्यांच्यावर विविध प्रकारे टीका झाली होती, त्यांनी देखील चर्चेचा मार्ग कधी सोडला नाही, हिंसेचा मार्ग कधी धरला नाही. पण जे डावे, जे एरवी अहिंसेचा महात्मा गांधींचा इतरांचा मार्ग सांगतात त्यांना मात्र हिंसाचार योग्य वाटतो, हिंसाचार करणं त्यांना योग्य वाटतं की देशात जर परिस्थिती योग्य नसेल तर क्रांती घडवून आणली पाहिजे आणि ती क्रांती रक्तरंजितच असली पाहिजे असा त्यांचा आग्रह असतो. नेपाळमध्ये झालं बघून आपल्याकडचे क्रांतीवीर त्यांचे दंड फुरफुरू लागलेले आहेत आणि ही घटना अमेरिकेत झाल्यावर बघा ट्रम्प यांनी सगळा जो उत्पात माजवलेला आहे, हैदोस घातलेला आहे, त्याच्यामुळे झालेलं आहे. पण मला असं वाटतं की अशा प्रकारचं या घटनेचं आकलन करणं योग्य होणार नाही. अमेरिकेमध्ये एका प्रकारे संस्कृती ही अतिशय नवीन आहे. 200, 250, 300 वर्षाची संस्कृती आहे आणि अमेरिकेत जगभरातनं लोक असले तरी त्यांना जोडणारा सांस्कृतिक समान धागा नाही आहे, दुर्दैवाने नाही आहे. एकीकडे सांगितलं होतं की अमेरिकेमध्ये हे ज्युडिओ ख्रिश्चन कल्चर, म्हणजे ज्यू आणि ख्रिश्चन लोकांचं, आता त्याला काही जण ज्युडिओ हिंदू ख्रिश्चन वगैरे म्हणायला लागले, तो अमेरिकेचा गाभा आहे. पण कुठेतरी अमेरिकेचा गाभा जर कुठला असेल तर तो आर्थिक समृद्धी हा अमेरिकेचा गाभा आहे आणि जोपर्यंत आर्थिक समृद्धी आहे तोपर्यंत अमेरिका एकसंध राहू शकते. पण अन्यथा त्यांच्यातले जे मतभेद आहेत ते मतभेद सोडवताना बंदुकीचाही वापर केला गेला तर आश्चर्य वाटणार नाही. यामुळेच अमेरिकेत एरवीही समाजात अनेकदा शूटिंगच्या घटना घडतात. पण आता राजकीय विरोधकांना संपवण्याचे प्रयत्न आणि एकदा नव्हे, दोनदा नव्हे, तीनदा, लगेच आता याच्यामध्ये कॉन्स्पिरसी थेअरी सुरू होतील की हे मोसादनीच घडवून आणलं, हे ट्रम्पनी स्वतःच घडवून आणलं, हे अमेरिकेने घडवून आणलं, हे फलाण्याने घडवून आणलं. यात कशातही तथ्य नाही. कर्क हा शेवटपर्यंत ट्रम्प यांचा पाठीराखा होता, इस्रायलचा खंदा समर्थक होता आणि खास करून इस्लामिक मूलतत्ववादाबद्दल त्यांनी खूप आग्रहाने प्रतिपादन केलं होतं. त्याचं म्हणणं होतं की या डाव्या विचार जनतांना, उदारमतवादी लोकांना स्वतःची हत्यारं आता त्यांच्या हातात उरली नाही, म्हणून त्यांनी जिहादी लोकांना हत्यार म्हणून वापर करायला सुरुवात केलेली आहे. ही गोष्ट अतिशय गंभीर आहे. मला असं वाटतं की अमेरिकेत जे काही घडतंय ते बघणं महत्त्वाचं आहे, कारण हे जर लोण पसरलं तर अमेरिकेत जे स्थैर्य आत्ता दिसतंय ते स्थैर्य उरणार नाही आणि ही अस्थिरता केवळ अमेरिकेसाठी नाही तर संपूर्ण जगाला काळजीत टाकणारी असणार आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि हे चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH 48.